नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या एक ओरिसावर कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे आणि आपल्याला माहिती आहे की कमी दाबाचे क्षेत्र सध्या ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि गुजरात, राजस्थान असे जात आहेत. त्याचे काही शास्त्रीय कारण आहेत, त्यावर आपण आज थोडं बोलत पुढचा हवामान अंदाज बघणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये देखील अतिशय चांगली पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस झाल्याचं शेतकऱ्यांनी मला व्हिडिओद्वारे कळवलं आहे आणि मी यापूर्वींच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पिकांना जीवदान देणारा पाऊस महाराष्ट्रात बऱ्याच भागात होईल, परंतु सध्या पाऊस हा भाग बदलत होत असल्यामुळे काही विभाग सुटले आहेत. मान्सूनच्या प्रगतीसंदर्भात आपण सातत्याने अपडेट दिलेली आहे आणि आता शेवटच्या टप्प्यात मान्सून येऊन पोहोचला आहे. राजस्थानचा थोडा उत्तरेकडील भाग आणि दिल्ली, उत्तर प्रदेशचा थोडा पश्चिमी भाग या ठिकाणी मान्सून पोहोचणं बाकी आहे. अन्यथा संपूर्ण भारतात मान्सून पोहोचला आहे. आपण संपूर्ण भारतात मान्सून पोहोचला आहे असं गृहीत धरून उद्यापासून यावर फार चर्चा करणार नाही. आता महाराष्ट्रातील पावसाचं काय याविषयी आपला सविस्तर अंदाज असेल. सध्या जर आपण बघितलं तर I T C Z म्हणजेच आपण ज्याला इंटर ट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन असं जर म्हणतो, तो सध्या या भागातून तयार होऊन तो या पद्धतीने जातो आहे. म्हणजे ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि गुजरात, राजस्थान या बाजूने तो जातो आहे. पुढे जाऊन हा जसं जसं जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा पुढचा कालावधी आहे तसा हा थोडा दक्षिणेला शिफ्ट होणार आहे. म्हणजे थोडं भुवनेश्वर, विशाखापट्टणमकडे तो सरकेल आणि हळूहळू हा झोन असा सरकण्याची शक्यता राहील. तेव्हा मात्र महाराष्ट्रामध्ये मोठे पाऊस व्हायला सुरुवात होणार आहे, पावसाचं प्रमाण वाढणार आहे. मात्र एक लक्षात ठेवा, हे जे प्रमाण आहे वाढण्याकरता जवळपास अजून एक दोन आठवड्याचा कालावधी लागणार आहे आणि तोपर्यंत मात्र महाराष्ट्रात पिकं जगवणारा, जीवदान देणारा पाऊस होत राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार तणावाखाली यायची गरज नाही. काही विभाग सुटले तर मात्र त्या विभागात पिकांची थोडी अडचण होऊ शकते किंवा दुबार पेरणीचं संकट काही विभागात तुरळक स्वरूपात येऊ शकतं. आपण बघतोय की महाराष्ट्रातील वातावरण बदलत आहे हळूहळू.
कमी दाबांचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होण्याची शक्यता आता वाढू लागली आहे. त्यामुळे उद्या सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस होणार आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण राहणार आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं. आज देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात हलका ते मध्यम पाऊस झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी कळवली आहे. थोडं पावसाचं प्रमाण अठ्ठावीसला जरी कमी दाखवलं जात असलं तरी जसा जसे दिवस पुढे जातील तसं मी सांगितलेलं आहे की आपल्याला हा जो ट्रॉपिकल झोन आहे हा थोडा दक्षिणेला सरकू लागेल, त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढणार आहे. साधारण आपण असं बघतो की तीन तारखेपर्यंत म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एक आणि दोन तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात पुन्हा कमी होणार आहे. आणि दररोज पाऊस अपेक्षित नाही आपल्याला महाराष्ट्रामध्ये, तर पिकांना जीवदान देणारा पाऊस झाल्यानंतर दोन तीन दिवसाची उघडीप, पुन्हा पाऊस जरी आला तरी चालेल, कारण सातत्याने झाकण किंवा ढगाळ वातावरण हे देखील पिकांना अनुकूल नसतं. नाशिक जिल्ह्यातून मला सारखे फोन येत आहेत की पावसामुळे पेरणी होऊ शकलेली नाही. सातत्याने पाऊस नाशिक जिल्ह्याच्या अनेक तालुक्यांमध्ये होतोय. शेतकरी कंटाळा आहे पावसाला. हीच परिस्थिती सातारा जिल्ह्यामध्ये आहे, पुणे जिल्ह्याच्या काही भागात आहे, कोल्हापूरच्या काही भागामध्ये आहे. पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये चार तारखेला असणार आहे. विरळ पाऊस पाच तारखेला असणं अपेक्षित आहे. सहा तारखेलाही तुरळक पाऊस महाराष्ट्रात राहील. एक लक्षात ठेवा, वातावरण बदलत जाणार आहे. इथे जसा अंदाज दाखवलाय असंच राहील असं नाही, जे प्रमाण दाखवलं जातं यापेक्षा वाढणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होईल. आज देखील महाराष्ट्रात पाऊस झालाय. उद्या देखील कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि थोडा विदर्भाचा उत्तरेकडून पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार. अठ्ठावीस एकोणतीस तारखेला तुरळक पाऊस राहणार आहे महाराष्ट्रामध्ये या मॉडेलच्या अंदाजानुसार. एक तारखेला थोडे कमी दाबाचं वातावरण विदर्भाकडे सरकत आहे. तीन तारखेला कमी दाबाचं वातावरण विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. चार तारखेला मात्र याचा प्रभाव केवळ कोकणात असणार आहे. सात तारखेला पुन्हा एक कमी दाब महाराष्ट्रात प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. याचाही उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि पूर्व मराठवाडा, कोकण असंच प्रभाव राहणार आहे. म्हणजे एकूण दिसतंय की मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता अजून आहे. या मॉडेलने महाराष्ट्रात गरजेपुरता पाऊस हा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात होईल असं दाखवलंय. पूर्व विदर्भ आणि कोकणात मात्र अतिरिक्त पावसाची नोंद होईल असा सध्या तरी अंदाज पुढील पंधरा दिवसासाठी दिलेला आहे. आज उत्तर महाराष्ट्र, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अगदी अहिल्यानगर, बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या काही भागात पावसाचं वातावरण काल आणि आज आहे. त्यामुळे उद्या या ठिकाणी काय वातावरण असेल याचा जर थोडा अंदाज घेतला तर सत्तावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाळी अंदाज असू शकतो असं आपण बघितलेलं आहे. आपण एकोणतीस तारखेला बघतो मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रात थोड्या प्रमाणात एकोणतीसला पावसाची शक्यता आहे. थोडं मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव असू शकतो. तीस तारखेलाही मराठवाड्याच्या काही भागात तुरळक पावसाची किंवा विरळ पावसाची शक्यता आहे. एक तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता जोरदार आहे. पूर्व विदर्भात तीन तारखेला पावसाची शक्यता आहे. सात तारखेला उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि संपूर्ण विदर्भ आणि कोकण या विभागात पावसाची शक्यता आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा की दररोज पावसाची शक्यता आता नाही आहे. टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस होत राहणार आहे. त्यामुळे गरजेपुरता पाऊस, पिकांपुरता पाऊस होणं अपेक्षित आहे. जसे ही कमी दाब महाराष्ट्राकडे सरकायला सुरुवात होईल तसा पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढणार आहे आणि त्याला अजून म्हणजे जवळपास पंधरा जुलैपर्यंत तरी वेळ लागणार आहे. तोपर्यंत गरजेपुरता पाऊस होईल. आपल्याला आठ तारखेला विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण दिसतंय. पूर्व विदर्भात नऊ तारखेला पाऊस असेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की तसा पहिला आठवडा जुलैचाही फार पावसाचा नाही आहे. जोपर्यंत I T C Z म्हणजेच इंटर ट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन जोपर्यंत बदलत नाही, म्हणजे हे कमी दाब जे मध्य प्रदेशवरून किंवा छत्तीसगडवरून जात आहेत ते जोपर्यंत महाराष्ट्राकडे सरकत नाहीत तोपर्यंत आपल्याला मोठे पाऊस होणार नाही किंवा दमदार पाऊस होणार नाही. त्यामुळे आपल्याला तोपर्यंत प्रतीक्षा करावी लागेल. दरम्यानच्या काळात अधूनमधून जुलै महिन्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोकणात होणार आहे. कोकणाच्या घाटमाथ्यावर होणार आहे, म्हणजे पश्चिम घाट परिसरामध्ये होणार आहे. कारण आता घाटमाथ्यावर होणारा पाऊस कोकणात होणाऱ्या पावसामुळे अनेक पाणी प्रकल्प भरत असतात आणि साधारणपणे संपूर्ण जून आणि जुलैमध्ये पडणाऱ्या पावसात पंधरा ऑगस्टपर्यंत हे सगळे तलाव ओव्हरफ्लो होतात आणि नंतर मग आपल्याला उर्वरित महाराष्ट्रामध्ये हा जोरदार पाऊस होत असतो. त्यामुळे आपल्याला पंधरा जुलैपर्यंत सर्वसाधारण पाऊस होतील, म्हणजे कुठे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.